काय केलेली आहे? आणि ज्यावेळेस मनुष्याला परमेश्वर क्षमा कार्य करतो किंवा त्याच्या जीवनात त्याला माफी करतो, तर त्याच्या पाठीमागे देवाची काहीतरी इच्छा असते, परत त्याने नवीन जीवन जगण्यास सुरुवात करावी. आमेन. चुकला ना तू, चल, प्रभू म्हणतो मी तुला माफ करतो, परंतु आता काय कर तू? नवीन जीवनाला पुन्हा सुरुवात कर. त्या स्वर्गीय पित्याच्या रूपामध्ये आलेल्या प्रभू येशू ख्रिस्तासाठी जोरदार टाळ्या वाजवा. प्रत्येक मानव जातीला जगामध्ये ही संधी आहे, कधी पण लक्षात ठेवा. प्रत्येकाला संधी दिली देवाने. वारंवार देव क्षमा करतो, त्याचं कारण आहे तुम्ही पुन्हा बदलावे, परिवर्तन तुमच्या जीवनात व्हावं म्हणून देव आम्हाला क्षमा करतो, क्षमा करतो, क्षमा करतो. येशू मसीह की. आता दुसरी गोष्ट पाहतो की मनुष्य पण एक वडील आहे. जसं देवाने मला दोन लेकरं दिलेलं आहेत, प्रत्येक मनुष्य या जगामध्ये वडील व्हावे ही पण देवाची इच्छा आहे. आता जगामध्ये दुसरा वडील तुम्ही आम्ही पाहतो. एक पाहिला आम्ही स्वर्गातील वडील आणि दुसरा जगामध्ये आम्ही पाहतो की मनुष्याला एक वडील किंवा वडील एक बाप म्हटलं गेलेलं आहे. आमेन. आता मी पाहतो पुन्हा एकदा अब्रामाकडे आणि बायबलच्या वचनामध्ये लिहिलेल्या अब्रामाकडे का मला पुन्हा पुन्हा पाहावं लागतं? कारण सुरुवात त्याच्यापासून आहे. येशू मसीह की, येशू मसीह की. अब्राम बायबलच्या वचनामध्ये लिहिलं आहे, त्याला वडील केलं. मी अगोदर पण सांगितलं, पण हा जगातला वडील आहे. आणि ज्यावेळेस अब्रामाला देवाने लेकरू दिलं त्यावेळेस अब्रामाला किती आनंद झाला याचा विचार करा. जगातल्या वडिलाला लेकरू दिल्यानंतर फार मोठा आनंद झालेला आहे. आणि आम्ही पाहिलं देवाच्या वचनामध्ये की कशामुळे? फक्त विश्वास आणि आज्ञाचं पालन करणं, या दोन गोष्टीमुळे अब्राम देवाच्या वचनामध्ये लिहिलं आहे एक सन्माननीय वडील, एक आदरणीय वडील, एक विश्वास वडील, एक प्रामाणिक वडील म्हणून या संपूर्ण सृष्टीमध्ये आज ओळखला जात आहे. येशू मसीह की. अब्रामाच्या जीवनातून तुम्हाला आणि मला उत्तम गोष्टी शिकणं फार महत्वाचं आणि फार गरजेचं आहे. चला आता मी एका वचनाकडे जाऊया पुन्हा एकदा. मलाकीचं पुस्तक याचा दुसरा अध्याय, वचन क्रमांक 10.